मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Shriram Leela education society Nashik या संस्थेतर्फे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती साजरी. श्रीराम लीला एज्युकेशन सोसायटीतर्फे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विविध क्षेत्रातील महिलांचा सन्मान करण्यात आला. तसेच निबंध आणि वक्तृत्व स्पर्धेतील विद्यार्थ्यांना पारितोषिके देण्यात आली. या कार्यक्रमासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशन या संस्थेचे सहकार्य लाभले. संस्थेतर्फे परिचारिका, अंगणवाडी सेविका, बालवाडी शिक्षिका, घरेलू महिला कामगार, महिला सफाई कामगार, आशा वर्कर यांचा सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम सातपूरच्या हॉटेल अयोध्या येथे संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान बिटको हॉस्पिटलचे डॉक्टर संजय दुर्जन यांनी भूषविले, तर प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पक्षाचे माजी अध्यक्ष गिरीश पालवे, भारतीय जनता पक्षाचे सदस्य श्रावण उर्फ शरद शिंदे, बाळासाहेब घुगे उपस्थित होते. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सौ शिल्पा झारेकर यांनी अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी माहिती दिली. बी के नागरे यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्रीराम लीला एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षा अरुणा दरगुडे, पदाधिकारी रंगनाथ दरगुडे, अनिता नागरे, सौ शिल्पा झारेकर, डॉक्टर संकेत नागरे, दीपक शेवाळे, मीनाक्षी पाटील, ललिता ठाकरे, संजीवनी जाधव, वैशाली चित्ते, वैष्णवी चव्हाण, संध्या काळे, वैशाली भोसले यांनी परिश्रम घेतले. यावेळी जयश्री शेलार, सुनीता मंडल, शैला वसईकर, अर्चना कानडे तसेच विविध क्षेत्रातील महिलांचा सत्कार करण्यात आला. तर जिजामाता शाळेतील विद्यार्थ्यांनी निबंध आणि वक्तृत्व स्पर्धेत भाग घेतला होता. या विद्यार्थ्यांनाही पारितोषिके देण्यात आली. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.